जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. काल आपण वांगीमध्ये रात्री 10:30 वाजून गेलते. वांगीमध्ये गिरीश माळी यांच्या मित्रांनो शेतामध्ये काम करतात 14 कामगार. ते एका खोलीत राहत होते. त्यांच्या खोलीमध्ये अक्षरशः मित्रांनो रात्रीच्या 10 वाजून गेले असतील. कामावरून ते कटून आलते. आता विश्रांतीसाठी हातरुणामध्ये चक्क आपले मण्यार जातीचे विषारी सर्प होता. आपल्याला रात्री कॉल आल्यानंतर जाऊन बघतो, आपल्याला पहिल्यांदा सांगितलं की लहान साप असेल, कवड्या वगैरे काय वेगळाच वाटतोय, एकदम बारीक दिसतोय काळा. आणि आपण जाऊन तिथं बघितलं तर मण्यार जातीचा विषारी सर्प होता. आपण रात्री जरा मी पण कामावरून आलतो उशीर, त्याच्यामुळे मला पण व्हिडिओ बनवता आला नाही. डायरेक्टली जाऊन आपण तिथं मण्यार आहे म्हटल्यावर लगेच कॉल केला. रात्री आपल्याला वेळ जमला, त्यासाठी आपण निसर्गामध्ये आलो रिलीज करायला. आता तुम्हाला हे दाखवतो मण्यार जातीचा विषारी सर्प. मित्रांनो हे बघू शकता कॉमन स्नेक, याला हिंदीमध्ये करेत बोलतात आणि मराठीमध्ये आपलीकडे मण्यार म्हणून ओळखतात. मित्रांनो महाराष्ट्रात प्रमुख 4 विषारी सापामधला हा एक साप मित्रांनो मण्यार म्हणून ओळखतात. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं हा. आणि मित्रांनो जास्त करून रात्रीच्या वेळी आपण लोक काय करतात की काळजी घेत नाहीत, दरवाजा ओपन ठेवणं, हातरूमध्ये घरात अडगळीची वस्तू वगैरे ठेवल्यानंतर मित्रांनो असे सर्प आपल्या घरामध्ये येऊ शकतात. आणि रात्रीच्या वेळी असे सर्प जेव्हा आपल्या हातरुणामध्ये जेव्हा आपण हातरुणामध्ये झोपतो का नाही, झोपल्यानंतर आपला हात किंवा पाय पडल्यानंतर साप असे मित्रांनो चावत असतात. आणि असं ह्यो जर साप चावल्यानंतर आपल्याला समजत पण नाही की आपल्याला एखादा मच्छर चावल्यानंतर कसा वेदना होतात, बारीकशी तशी सेम वेदना. आणि साप बाकी साप नाग असो किंवा गोनस असो, साप चावल्यानंतर आपल्याला वेदना जिथं चावली ती जागा सुजायला दुखायला वगैरे चालू होती. तशी हे जे या सापाची लवकर एक तासभर तर अजिबात कुठली वेदना होत नाहीत. एका तासानंतर सांध्यात दुखणे, पोटात दुखणे, मळमळणे असे प्रकार होतात. त्यासाठी मित्रांनो आपण रात्री झोपताना जी असते का नाही मच्छरदाणीच ठेवली पाहिजे. आणि वैसे जवळून तुम्हाला दाखवतो मित्रांनो, जास्त करून लोक कवड्यालाही मान्यार समजून मित्रांनो याला मारतात, पण हा कवड्या नाव कवड्या तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला कवड्या कसा दिसतो सांगितलं. कवड्या हा चॉकलेट कलरमध्ये बदामी आकाराचं तोंड आणि तो बिनविषारी असतो. तो आपल्याकडे कायम म्हणजे आपल्या किचनमध्ये बाथरूममध्ये आढळतो. त्याचं आवडते खाद्य पाल, पाल खाण्यासाठी तो साप कवड्या जातीचा साप येत असतो, तो बिनविषारी आहे. आणि हा मण्यार जातीचा विषारी सर्प, ह्याला मित्रांनो जास्त करून हो दुसऱ्या इतर सापांना खात असतो. त्याचं आवडते खाद्य म्हणजे कवड्या, ननाटी, ब्रँडेड कुकरी साप वगैरे असं खात असतो मित्रांनो. हा हे विषयात जवळून तुम्हाला ह्याची याचं तोंड बघा मित्रांनो, ह्याची जीभ मित्रांनो गुलाबी जीभ आहे आणि तोंड निमुळतं आणि तोंडापासून चार बोटं सोडली तरी काय दिसणार नाही तुम्हाला. तिथून मागे अंगावरती वाईट दोन रेषा दिसतील, पूर्ण शेपटीपर्यंत वाईट दोन रेषा असतात. हा विषारी सर्प आहे मित्रांनो. आता त्याला आपण निसर्गात रिलीज करायला आलोय. मित्रांनो, माझी असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडते तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लक्षात आता आपण त्याला मानवी वस्तीपासून खूप लांब निसर्गामध्ये रिलीज करायला.